दुधी घासला छोटी दुधी, धुंडिका आणि सीता या नावाने ओळखले जाते. आपण याला साधारण घास किंवा गवत समजून फेकून देतो, परंतु हे औषधी गुणांनी भरपूर प्रमाणात आहे. दुधी घास आयुर्वेदिक बऱ्याच रोगांना दूर करण्यास मदत होते. याचे वनस वनस्पतिक नाव युफॉर्बिया थायमिफोलिया आहे. याला इंग्रजीमध्ये थाईम लिव्ह स्पर्ग म्हणतात. हे एक घास अस असते. हे शेतात किंवा बगीच्यात सहजपणे दिसून येते. दुधी घास तोडल्यावर या झाडातून दूध निघते म्हणून याला दुधी घास म्हणतात. हे एक लहान पानांचे घास असते. याचे पाने आणि फुले हल हलके लाल असतात. दुसरे प्रकारचे दुधी घास मोठ्या पानांचे असते. याचा रंग हिरवा, त्याचबरोबर त्याच्यावर लाल रंगाचे कलर असतो. याचे गुण सारखेच असतात. दुधी घास ओळखणे सोपे आहे. या याचा स्वाद हा कडू असतो. याची फांदी तोडली तर यामधून लालसर रंगाचे दूध निघते. याचे पाने अंडाकार असतात. तर चला तर पाहूयात याचे सेवन केल्यामुळे होणारे फायदे. दुधी घास आयुर्वेदात औषधी गुणांनी भरपूर प्रमाणात वापरत असतात. याचे सेवन केल्यामुळे आपले अनेक रोग दूर होतात. हे आपले केस आणि त्वचेला सुद्धा लाभ मिळवून देतात. आजकाल अस्थमाची रुग्णांची संख्या वाढताना दिसते. ह्यामध्ये आपल्याला खास खास घेण्यास त्रास होत श्वास घेण्यास त्रास होतो. याकरता दुधी घास लाभ मिळवून देतो. अस्थमाच्या रुग्णांना जर दुधी घास काढा बनवून पिण्यास दिला तर अस्थमाच्या रुग्णांना आराम मिळतो. आपण याचे सेवन सेवन दिवसातून दोन वेळा करावे. आपण ह्याकरता डॉक्टरचा सल्ला आवश्यक घ्यावा. तसेच बदलत्या मोसमामध्ये शरीराला रोगप्रतिकार क्षमता ज्या लोकांमध्ये कमी असते त्या लोकांना खोकला व तापाची समस्या उद्भवत असते. ह्याकरता दुधी घासचे सेवन फायदेशीर होते. ह्याकरता आपण एक कपात पाणी घेऊन त्यामध्ये दुधी घासचे चूर्ण मिसळून मिसळून पिऊ शकते. ह्यामुळे आपले खोकला व ताप ठीक होण्यास मदत होईल. आजकाल अधिक प्रमाणात मुली व महिला आपले झडणारे केसांच्या समस्या परेशान असतात. ह्याकरता दुधी घास एक प्रकारचे वरदान ठरतो. ह्याकरता आपण दु दुधी घासचा रस काढून घ्या. ह्यामध्ये आपण कण्हेरीच्या पानेसुद्धा मिसळू शकता. याला आपल्या केसांना लावा. ह्याकरता आपल्या डोळ्यांची काळजी घ्या. पंधरा ते वीस मिनिटांनी केस धुवून धुवून टाका. तसेच डायबिटीस रुग्णांना दुधी घास लाभदायक असतो. ब्लड शुगर कंट्रोल ठेवण्यास मदत होते. याच्या काढाच्या स्वरूपात डायबिटीस रुग्णांना फायदा होतो.
त्याकरता आपण थंड पाणी किंवा दुधात दोन ते चार ग्रॅम मिसळून सकाळ व संध्याकाळी पिले तर डायबिटीस रुग्णांना आराम मिळतो. ह्याकरता फांदी, पाने, मूळ घेऊन त्याला कुटून त्याचे चूर्ण करावे. दोन चार ग्रॅम चमचे घेऊन पिले तर आपणास आराम मिळतो. ते फक्त एका वेळेस किंवा दोन टाईम पिले तरी चालते. तसेच ही छोटी दुधी कोणी पिऊ नये, त्यामुळे नुकसान होऊ शकते. याचे चूर्णसुद्धा पिऊ नये. प्रेग्नेन्सीमध्ये याचे सेवन करून करू नये. ह्याचे सेवन केल्यामुळे ह्याचे यामुळे गर्भ गर्भपात होण्याची शक्यता शक्यता असते. तसेच याचे जास्त सेवन केले तर उलटी किंवा कफची समस्या होऊ शकते. तसेच कमजोर लोकांमध्ये ॲलर्जी समस्या होऊ शकते. स्तनपान करणाऱ्या महिलांनी याचे सेवन करू नये. तसेच लहान लहान मुलांना अतिसार किंवा डायरिया यासारख्या समस्यामध्ये दुधी घास दुधी घासाचे दोन चमचे चूर्ण दिले तर त्यांना आराम मिळू शकतो. तसेच त्वचामध्ये मुरुम तसेच खाज समस्यावर दुधी घास फायदा मिळवून देतो. त्याचबरोबर सूज आपल्याला कुठेही सूज आली अस सूज आली असल्यास ती सूज कमी करण्याकरता लाभदायक होऊ शकते. तसेच पोटामध्ये जंत झाला दुधी घासाचे एक चमचा कोमट पाण्या पाण्यात टाकून पिला तर जंत बाहेर येण्यास मदत होऊ शकते. तसेच पट पथरीच्या समस्यामध्ये आपण याचा काढा करून पिला तर आपल्याला आराम मिळू आपल्याला आराम मिळू शकतो. त्याप्रमाणे याचे सेवन जास्त प्रमाणात करू नये.